महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यात एक थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे इथे एका तरुणानं आपल्या पत्नीची निर्गुण हत्या केली आहे आरोपी एवढ्यावरच थांबला नाही तर त्यानं पत्नीचा मृतदेह विद्युत पंपाच्या पत्राच्या पेटीत कोंबून ठेवला यानंतर आरोपी पती स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे घटनेचा पुढील तपास सुरू आहे प्राजक्ता कांबळे असं हत्या झालेल्या अठ्ठावीस वर्षीय विवाहितेचं नाव आहे तर मंगेश कांबळे असं आरोपी पतीचं नाव आहे आरोपी मंगेशनं चारित्र्याच्या संशयातून ही हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली पोलिसांनी आरोपी विरोधात खुणासह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय घटनेचा पुढील तपास सुरू आहे मिळालेल्या माहितीनुसार मंगेश आणि प्राजक्ताचा आठ वर्षांपूर्वी आंतरजातीय प्रेम विवाह झाला होता आरोपी मंगेशचा भाऊ निलेश आणि त्याची आई गेल्या पंधरा वर्षांपासून शिराळा तालुक्यातील मांगले येथे वास्तव्यास आहे मांगले वारणानगर रस्त्यावर ज्योतिबा वा मंदिरासमोर रामचंद्र बाग यांच्या घरात त्या भाड्याने राहतात चार दिवसांपूर्वी मंगेश त्याची पत्नी प्राजक्ता सहा वर्षांचा सा मुलगा शिव आणि तीन वर्षाची मुलगी शिवन्या यांना घेऊन मुंबईहून आई आणि भावाकडे राहायला आले होते घटनेच्या दिवशी गुरुवारी सकाळी भाऊ निलेश आणि देववाडीला गेले होते दरम्यान सकाळी सुमारास मंगेश आणि प्राजक्ता यांच्यात वाद झाला तो वाद विकोपाला जाऊन मंगेशने प्राजक्ताचा ओढणीनं गळा उळून खून केला त्यानंतर आरोपीनं बाजूच्या खोलीत ठेवलेल्या विद्युत पंपाच्या मोडक्या पत्राच्या पेटेत हातपाय दुमडून पत्नीचा मृतदेह झाकून ठेवला खोलीला बाहेरून कुलूप घालून त्यानं भावाला फोन केला मी शेराळ्याला जाणारे गाडी घेऊन घरी ये असा निरोप दिला भाऊ घरी आल्यानंतर आरोपी गाडी घेऊन तातडीने निघून गेला तर दरम्यान मंगेशचा सहा वर्षाचा मृग शिवम दारातच उभा राहून रडत होता त्यावेळी काका निलेश शिवमचं रडणं थांबवण्याचा प्रयत्न केला आणि रडण्याचं कारण विचारलं यावेळी सहा वर्षाच्या शिवमनं मम्मी पप्पांचं भांडण झालं पप्पानी मम्मीला मारून खोलीत ठेवले अशी माहिती दिली त्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आला दरम्यान आरोपी मंगेशहा पोलीस ठाण्यात हजर होऊन त्यानं गुन्ह्याची कबुली दिली पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा